तुमच्या माझ्या सगळ्यांचा जीवाभावाचा एक सहकारी, तो आकस्मिकपणाने आपल्यामधून निघून गेला. त्यांच्यामध्ये कर्तृत्व होतं, पार्श्वभूमी नेतृत्वाची नव्हती, पण सांस्कृतिक स्थिती सर्वसाधारण होती, हिंमत होती, निर्णय घ्यायची दृष्टी होती, निर्णय राबवण्याच्या दृष्टीने ताकद त्यांच्यामध्ये होती आणि त्या व्यक्तीचं नाव होतं RR Patil. हे भाषण होतं शरद पवारांचं, ठिकाण होतं कवठे महाकाळमधलं महाकाली साखर कारखान्याचं मैदान. तारीख होती 8 जुलैची आणि कार्यक्रम होता रोहित पाटलांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला शेतकरी मेळावा. 23व्या वर्षी कवठे महाकाळची नगरपंचायत जिंकणारा हाच तरुण, आता हाच तरुण विधानसभेच्या लढाईत उतरण्याची तयारी करतोय. त्यामुळे रोहित पाटलांच्या समोर नेमकं काय आव्हानं आहेत, रोहित पाटील स्वतः निवडणूक लढणार की इतर कोणाला जिंकून आणणार, लढले तर पाटील नेमका कोणता मतदारसंघ निवडणार, विजयाचे गणित काय आहेत आणि चान्सेस किती आहेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगाव बत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून, तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओची सुरुवात होते 21 डिसेंबर 2021 पासून. या दिवशी कवठे महाकाळ नगरपंचायतीच्या 17 पैकी 13 जागांचं मतदान झालं, तर उर्वरित 4 जागांसाठी 18 जानेवारी 2022 रोजी मतदान झालं. रोहित पाटलांच्या पॅनल विरोधात भाजपचे संजय काका पाटील, माजी मंत्री आणि शिवसेनेचे नेते Ajit Ghorpade, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या अनिता सगरे पाटील, काँग्रेसचे स्थानिक नेते यांनी एकत्र येत आघाडी करून पॅनल उभं केलं होतं. शेवटी 19 जानेवारी 2022 रोजी निकाल लागला. निकाल होता 17 पैकी 10 जागांवर रोहित पाटलांच्या पॅनलचा विजय झाला. रोहित पाटील किंगमेकर ठरले. आता थोडं याच्याही मागे जाऊ. निवडणूक होती 2019च्या विधानसभेची. 2019च्या तासगाव कवठे महाकाळ विधानसभा मतदारसंघातून दिवंगत RR Patil यांच्या पत्नी सुमन पाटील मैदानात होत्या. त्यांच्या विरोधात शिवसेनेचे अजितराव शंकरराव घोरपडे यांनी निवडणूक लढवली होती. निकाल काय लागला तर सुमन पाटील यांना 1,28,371 मते मिळाली, तर अजितराव घोरपडे यांना 65,839 मते मिळाली होती. सुमन पाटलांनी तब्बल 62,532 मतांच्या फरकाने घोरपडेंचा पराभव केला होता. या सगळ्याचं जेवढं क्रेडिट शरद पवार, अजित पवार, जयंत पाटील अशा राष्ट्रवादीच्या नेत्यांना गेलं होतं, तेवढंच ते RR पाटलांचे चिरंजीव रोहित पाटलांनाही गेलं होतं. म्हणजेच रोहित पाटील किंगमेकर ठरले होते. आता कट टू 2024ची लोकसभा. तासगाव कवठे महाकाळ विधानसभा मतदारसंघ ज्या लोकसभा मतदारसंघात येतो त्या सांगलीमध्ये तिरंगी लढत झाली होती. महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील, महायुतीकडून भाजपचे संजय काका पाटील आणि अपक्ष म्हणून मैदानात होते विशाल पाटील. या मतदारसंघात विजय झाला तो अपक्ष विशाल पाटलांचा. फटका कोणाला बसला तर चंद्रहार पाटलांना. आता तासगाव कवठे महाकाळ विधानसभा मतदारसंघातून तिघांपैकी कोणाला किती लीड मिळालं याचाही अंदाज घेऊया. चंद्रहार पाटलांना मतं मिळाली होती 7,949, संजय काका पाटलांना मतं मिळाली 85,074, तर विशाल पाटलांनी 94,485 मतं एकट्या तासगाव कवठे महाकाळ विधानसभा मतदारसंघातून मिळवली होती. यावरूनच रोहित पाटील नेमके कोणाच्या बाजूने होते याचा अंदाज तुम्ही लावू शकता. रोहित पाटील आणि विशाल पाटलांनी तासगाव कवठे महाकाळ मधले अनेक प्रश्न एकत्र सोडवलेत. त्यात लोकसभेला आम्ही तुम्हाला मदत करू, तुम्ही विधानसभेला आम्हाला मदत करा या सूत्रानुसार रोहित पाटील आणि विशाल पाटील एकत्र राहिले. निकाल लागला विशाल पाटलांच्या बाजूने. मुळात RR पाटलांच्या राजकारणाची सुरुवात झाली ती विशाल पाटलांचे आजोबा वसंतदादा पाटील यांच्यामुळेच. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसतानाही मनाला भिडणारी भाषणशैली, स्वच्छ प्रतिमा आणि समाजासाठी काहीतरी करण्याची जिद्द असे अनेक गुण हेरून वसंतदादा पाटील यांनी RR पाटलांना आपल्यासोबत घेतलं. पहिल्यांदा 1979 मध्ये सावळजमधून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आणलं आणि तिथून पुढे जिल्हा परिषद सदस्य, आमदार आणि मंत्री असा प्रवास आबांचा सुरू झाला होता. असो, आता कट टू शरद पवारांचं शेतकरी मेळाव्यातलं भाषण. RR Patil यांनी ग्रामविकासमध्ये चांगलं काम केलं. त्यानंतर त्यांच्याकडे गृह खातं दिलं, त्यानंतर ते निघून गेले आणि महाराष्ट्र हळवा झाला. पण रोहित याची कमतरता भरून काढेल, महाराष्ट्राला नवीन नेतृत्व देण्याचं काम तुम्ही कराल अशी अपेक्षा शरद पवार यांनी कवठे महाकाळच्या शेतकरी मेळाव्यात बोलून दाखवली. शरद पवारांच्या या भाषणाआधी रोहित पाटलांनीही भाषण केलं होतं. मुद्दा होता विधानसभा निवडणुकीचाच. देशात लोकसभा निवडणुकीत सर्वात जास्त स्ट्राईक रेट आपल्या पक्षाचा आहे. हे शेवटचं अभिनंदन करत असताना मी आपल्याला शब्द देतो की विधानसभेचा पहिला निकाल तासगाव कवठे महाकाळचा असेल. यातून एवढं स्पष्ट होतंय की रोहित पाटलांनी विधानसभा निवडणुकीसाठी शड्डू ठोकलाय. आता फक्त वाट पाहिली जाते ती म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या घोषणेची. आपल्या व्हिडिओतला शेवटचा मुद्दा आहे तासगाव कवठे महाकाळ विधानसभा मतदारसंघातल्या स्थानिक राजकीय समीकरणाचा. इथे सध्याचे आमदार आहेत दिवंगत राष्ट्रवादीचे नेते RR Patil यांच्या पत्नी सुमन पाटील. RR Patil यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीतही सुमन पाटील यांनी विजय मिळवला होता. तर 2019च्या सार्वत्रिक निवडणुकीतही तब्बल 62,000 मतांच्या फरकाने सुमन पाटील विजयी झाल्या होत्या. आता याच सुमन पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आहेत. साहजिकच महाविकास आघाडीमध्ये ही जागा पुन्हा शरद पवारांकडे जाणार किंबहुना सुमन पाटील किंवा रोहित पाटील उमेदवार असणार हे तरी फायनल असल्यात जमा आहे. रोहित पाटलांचं वय आता 25 वर्ष पूर्ण झालंय, म्हणजेच ते vidhansabha nivdnuk लढण्यास पात्र आहेत. आताच्या घडीला आई जरी आमदार असली तरी सर्वाधिक धावपळ हे रोहित पाटील करताना दिसत आहेत. त्यामुळे सुमन पाटील यांच्या जागी रोहित पाटलांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं जाईल असं स्थानिक पत्रकार सांगतात. फक्त मुद्दा आहे तो म्हणजे महायुतीतून ही जागा कोणाला जाऊ शकते. मुळात या जागेवर पहिला दावा आहे तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा. राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष पद तासगावचे माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव पाटील यांना देण्यात आले. शरद पवारांसोबत असलेल्या साहेबरावांनीही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा विचार करून हा पक्षप्रवेश करून पद मिळवले. त्यामुळे अजित पवारांकडून सध्या तरी तासगाव कवठे महाकाळ विधानसभेसाठी साहेबराव पाटील यांचंच नाव पुढे आहे. या मतदारसंघातून भाजप ही शांत बसणार नाही. यंदाच्या लोकसभेत पराभव झालेल्या संजय काका पाटलांचे चिरंजीव प्रभाकर पाटील ही कामाला लागले. गेल्या काही दिवसांपासून रोहित पाटील विरुद्ध प्रभाकर पाटील असा संघर्षही उघडपणे पाहायला मिळतोय. त्यामुळे ही जागा जर भाजपला सुटली तर भाजपचा उमेदवार तयार असल्याची परिस्थिती आहे. संजय काका पाटील ही जागा आपल्याकडे ठेवण्यासाठी आग्रही आहेत आणि तसा प्रस्तावही वरिष्ठांसमोर ठेवलाय. आता राहिला प्रश्न 2019 मध्ये पराभूत झालेल्या अजितराव घोरपडे सरकारांचा, तर तासगाव कवठे महाकाळ विधानसभेतून विशाल पाटलांना लीड मिळण्याचं जेवढं क्रेडिट हे रोहित पाटलांना जातं तेवढंच ते अजितराव घोरपडे यांनाही जातं. 2019 मध्ये जरी अजितराव घोरपडे यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली असली तरी सध्या ना ते ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आहेत ना शिंदेच्या शिवसेनेसोबत, पण लोकसभेच्या निवडणुकीत विशाल पाटलांच्या बाजूने होते हे नक्की. यामुळे अडचणीत आले ते मुळात विशाल पाटील. रोहित पाटील आणि Ajit Ghorpade हे विधानसभेत उतरले तर विशाल पाटील नेमकं कोणाला मदत करणार हा सवालच आहे. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून रोहित पाटील, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून साहेबराव पाटील, भाजपकडून प्रभाकर पाटील आणि अजितराव घोरपडे यांच्यापैकीच उमेदवार असतील हे नक्की. तासगाव कवठे महाकाळ विधानसभेचा निकाल काय असू शकतो, या चार नावांपैकी अजून कोण विधानसभेच्या मैदानात उतरू शकतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ हे विश्लेषण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.